Roll continue.
काय मागणी आज तुम्ही पत्रकार परिषदेत मागणी काय नेमकं काय?
गेल्या काही दिवसांपासून आपल्या शहरामध्ये लोकांची घरे आणि दुकाने, मंदिरं, मशिदी, विहारं, धार्मिक स्थळं आणि जो ऐतिहासिक वारसा आहे शहराचा, हे तोडण्याचं सत्र सुरू आहे आणि एक प्रकारची दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. अनेक वर्ष या शहरामध्ये बांधकामं झाली, याच्यामध्ये लोकांच्या कष्टाची कमाई गुंतलेली आहे. हातावर पोट असणारे सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब यांनी घरं बांधली, दुकाने बांधली. हे सगळं बांधकाम होत असताना महानगरपालिका झोपलेली होती, त्यांनी ते होऊ दिलं. आणि आता अचानक कुठला तरी एक खून होतो आणि त्या खुन्याला शिक्षा करायच्या ऐवजी सगळ्या शहरातल्या लोकांना शिक्षा करत निघतात, 50-50 बुलडोजर घेऊन निघतात. आणि जेव्हा हायकोर्ट, सन्माननीय हायकोर्ट सांगताय की नोटीस दिली पाहिजे, पंचनामा दिला पाहिजे, केला पाहिजे, तोपर्यंत जवळपास 5-5.5 हजार घरं तुम्ही तोडून टाकता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकांना आवाहन केलं की ते सुप्रीम कोर्टाचं, हायकोर्टाचं जजमेंट वाचा, कोर्टात जा, न्याय मागा. परंतु लोक न्याय मागण्याच्या ऐवजी स्वतःच त्यांची घरं तोडून घेऊ लागले. ही हतबलता कशामुळे आली? ही दहशतीमुळे आली. आणि त्यामुळे भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही याच्याबद्दलची एक स्पष्टपणे भूमिका आज लोकांसमोर मांडत आहोत. जे काही चालू आहे हे अत्यंत वाईट आहे आणि लोकांवर अन्यायकारक आहे. रस्ता पाहिजे कोणासाठी? परदेशी पर्यटकांसाठी, आणि असा मोठा पाहिजे. गाड्या ह्या वाढतच जाणार आहेत. तुम्ही न्यूयॉर्कचं उदाहरण घ्या, तुम्ही बँगलोरचं उदाहरण घ्या, तुम्ही मुंबईचं उदाहरण घ्या, तुम्ही पुण्याचं उदाहरण घ्या आणि तुम्ही आपल्या शहराचं देखील उदाहरण घ्या. गाड्या खरेदी करायला आपल्याकडं कोणतंही बंधन नाही आहे आणि त्यामुळं तुम्ही जेव्हा गाड्यांवर बंधन आणत नाही तेव्हा तुम्ही रस्ता 30 फुटाचा करा, 30 मीटरचा करा, 60 मीटरचा करा, 2 लेनचा करा, 6 लेनचा करा, 8 लेनचा करा, फ्लायओव्हरच्या वरती फ्लायओव्हर करा, हे कमीच पडणार आहे. आणि त्यामुळं आम्ही जगात अत्यंत अभ्यासू लोकांनी पूर्णपणे अभ्यास करून मांडलेला एक अहवाल आपल्यासमोर मांडत आहोत आणि तशा प्रकारचं एक आदर्श शहर, एक आनंदी शहर, ज्या शहरामध्ये कोणाचीही घरं तोडली जाणार नाहीत, कोणाचीही दुकानं उद्ध्वस्त केली जाणार नाहीत, अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही मांडत आहोत. आणि त्या प्रकारचं निवेदन आम्ही आजच महानगरपालिकेच्या आयुक्तांना आजच लेखी पाठवलेलं आहे. महापालिकेचे आयुक्त आम्हाला भेटत नसतात असा आमचा अनुभव आहे, परंतु यामध्ये आम्ही भेटीसाठी वेळ देखील मागितलेली आहे. यामध्ये आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेच्या आयुक्तांना की तातडीनं त्यांनी हे रस्ता रुंदीकरण थांबवावं. तुम्ही म्हणताल रस्ता रुंदीकरण थांबवायचं म्हणजे मग रस्ते नाही मोठे करायचे का? आमचं म्हणणंच आहे की या शहरामध्ये मोठ्या रस्त्याची गरजच नाही. रस्ते कशासाठी पाहिजे? वाहनं पळवण्यासाठी पाहिजे. तुम्ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कमजोर केली, सिटी बसेस बंद केल्या, सिटी बसेसची संख्या कमी केली आणि त्यामुळे लोकांनी आपापली वाहनं खरेदी केलेली आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही जर मजबूत असली, एका बसमध्ये जवळपास 60 लोक मावतात. जेव्हा तुम्ही एक बस रस्त्यावर चालवता त्यावेळेस रस्त्यावरची 60 वाहनं कमी होतात. ज्यावेळेस तुम्ही आमच्या जेव्हा रिक्षा रस्त्यावरनं चालतात तेव्हा एका रिक्षामध्ये 3 जण मावतात, तर रस्त्यावरची जवळपास 10,000 रिक्षा आपल्या शहरामध्ये आहेत. 10,000 गुणिले 3 करा, एवढ्या वाहनं कमी होतात. आणि त्यामुळं आम्ही आणि महानगरपालिकेच्या कमिशनरला असा प्रस्ताव दिलेला आहे, अशी मागणी केलेली आहे की हे रस्ता रुंदीकरण तातडीनं थांबवावं. ही पाडापाडी मंदिरं असतील, मशिदी असतील, विहारं असतील, आमचे स्मशानामध्ये आहेत, त्यानंतर ऐतिहासिक वारसा स्थळं आहेत, ही तोडण्याचं तातडीनं थांबवावं. त्याची अजिबात गरज नाहीये. त्याच्याऐवजी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मजबूत करावी. तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आमच्या रिक्षा चालवायला घ्या. शहरामध्ये आमची रिक्षा युनियन आहे, अनेक रिक्षा युनियन आहे, त्यांच्याशी चर्चा करा, रिक्षावाल्यांशी चर्चा करा, त्यांच्याशी करार करा आणि त्यांच्या रिक्षा चालवायला घ्या. त्यांना रोजची बचत द्या. डिझेल पेट्रोल जे पेट्रोल CNG काय टाकायचं ते टाका. असं करून त्यांचा देखील पैसा वाचेल. आणि तुम्ही लक्षात घ्या, ऑस्ट्रेलियामधलं एक मेलबर्न नावाचं शहर आहे, त्या शहरामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पूर्णपणे मोफत आहे. रस्त्यावर एक माणूस सापडत नाही, रस्त्यावर एक गाडी सापडत नाही. हे कशासाठी चालायचंय? आणि हे दुष्टचक्र आहे. आज आम्ही आयुक्तांना हेच सांगितलं या निवेदनाद्वारे की हे दुष्टचक्र आहे. म्हणजे रस्ता मोठा करायचा वाहनांसाठी, परत वाहनं वाढणार आहेत, परत रस्ता मोठा करणार, परत घरं तोडणार, परत वाहनं वाढणार, परत रस्ता मोठा करणार. हे दुष्टचक्र हे कधी थांबणार नाही. न्यूयॉर्कमध्ये 8 लेनचा रस्ता आहे, तिथं ट्रॅफिक जाम होते.
आणि आज कुठेतरी पेपरला बातमी आली, सिग्नल लावलं म्हणजे ट्रॅफिक जाम होणार नाही. असं कसं होईल? रस्त्यावर वाहनं ही होणारच आहे. एकेका घरामध्ये 3-3, 4-4 वाहनं आहेत, टू व्हीलर्स, आणि हे सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हेही सांगितलेलं आहे, ही मागणी केलेली आहे की औरंगाबाद शहर हे 52 दरवाजांचं शहर आहे. या औरंगाबाद शहरामध्ये अनेक जुन्या मशिदी आहेत, अनेक जुने मंदिरं आहेत, या ठिकाणी पानचक्की आहे, बीबी का मकबरा आहे, आमचे बुरुज आहेत. आणि हे औरंगाबादची जी जुनी बाजारपेठ आहे ही देखील वारसा बाजारपेठ आहे, म्हणजे ऐतिहासिक बाजारपेठ आहे ही, म्हणून हेरिटेज सिटी म्हणून जाहीर केली पाहिजे. ही नव्या शहरामध्ये तुम्ही नवीन बेकायदेशीर बांधकाम होऊ देऊ नका. नवीन जे शहराचं जे एक्सपान्शन होतंय, विस्तारीकरण होतंय, तुम्ही कशाला बेकायदेशीर वस्ती होऊ देता? बेकायदेशीर वस्ती तुम्हीच होऊ देता आणि नंतर तुम्ही 30-40 वर्षानंतर तुम्हीच बुलडोजर घेऊन निघताल. तर हे बंद केलं पाहिजे. आपल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहराला हेरिटेज सिटी म्हणून जाहीर केलं पाहिजे. याचा वारसा हा जपला पाहिजे. गुलमंडीवरनं सिटी बस जायची पूर्वी, कारण त्यावेळेस एवढ्या टू व्हीलर नव्हत्या. अजूनही सकाळी सकाळी आपण जेव्हा फुल मार्केट लागतं तेव्हा सिटी बस निघून जाते, कारण टू व्हीलर तोपर्यंत आलेले नसतात. त्यामुळं हेरिटेज सिटी जाहीर करा, हे रस्ता रुंदीकरण तातडीनं थांबवा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत करा, गरज पडली तर आमच्या रिक्षा चालवायला घ्या. या मागणीचा प्रस्ताव आम्ही महापालिका आयुक्तांना दिलेला आहे. सरकारने त्यांचा दृष्टिकोन बदलावा आणि असं जर झालं तर जगामध्ये औरंगाबाद शहराचं नाव जाईल. याच्यानं प्रदूषण थांबेल, कारण प्रत्येक हॉर्न पॉ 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 हॉर्न वाजत निघतो, त्याचं नॉईज पोल्युशन जे आहे, आवाजाचं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही रस्ते तयार करता, त्या रस्ते तयार करण्यासाठी सिमेंट लागतं, तुम्ही पाण्याचा निचरा होत नाही आणि त्यामुळे धुळीकण देखील उडतात. आपल्या नकळत कळत आपल्या फुफ्फुसांमध्ये धुळीकण जात आहेत. औरंगाबादचं प्रदूषण लेवल जे ते वाढलेलं आहे, त्याचा देखील अभ्यास आलेला आहे. आस्तिक कुमार पांडे यांनी ते देखील मांडलेलं होतं, ते देखील बंद होईल. त्याचबरोबर लोकांना रोजगार देखील मिळेल, लोकांची घरं तोडली जाणार नाहीत आणि त्यामुळं पेट्रोल वाचेल, लोकांची आमदनी वाचेल, प्रदूषण वाचेल, प्रदूषण होणार नाही, असं सगळं काही. आणि त्याचबरोबर औरंगाबादची जी संस्कृती आहे, ही गंगा जमनी तहजीब असलेली औरंगाबादची छत्रपती संभाजीनगरची संस्कृती आहे, ती संस्कृती वाचेल आणि लोक जे आहेत ते आनंदाने राहतील. एक आनंदी, सुदृढ आणि एक फार आदर्श शहर जे पर्यावरणपूरक असेल, प्रदूषणापासून मुक्त असेल आणि रोजगाराभिमुख असेल, अशा प्रकारचं शहर आपल्या या आयुक्तांनी जर निर्माण केलं तर लोक आयुष्यभर हे शहर तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही आयुक्त साहेब, असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्यांना म्हणलंय की तुम्ही जर आमच्याशी चर्चा केली, चर्चेला जर बोलवलं तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे एक कॉन्क्रीट प्रस्ताव आम्ही देऊ शकतो.
आयुक्तांना जसं आम्ही म्हणलो की या प्रस्तावाच्या पाठीशी उभं राहा, तसं आम्ही तुमचे चॅनल मार्फत लोकांना देखील आवाहन करत आहोत, जर तुम्हाला तुमची घरं वाचवायची असतील, जर आपल्या येणाऱ्या पिढ्यांना जर एक चांगलं शहर द्यायचं असेल, आनंदी शहर द्यायचं असेल, तर तुम्ही लोकांनी देखील या प्रस्तावाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.